नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी शेतबंध आपलं सर्व स्वागत करत आहे. तर आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर ते दरावरती देखील आज परिणाम पाहायला मिळते. तर दसऱ्यानंतर थोडेसे मार्केटमध्ये आपल्याला थोडीशी गर्दी, त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक देखील वाढलेली पाहायला मिळते. आज टोमॅटोची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर इतर पालेभाज्यांचे दर वाढण्याचं कारण म्हणजे भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस झाल्यामुळे आवक जी आहे ती घटलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला बदल होताना पाहायला मिळते. वाटाण्याचे दरही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळतात. तर चला तर पाहू की आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 18 रुपयापर्यंत आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होते. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ बरेच दिवसापासून होताना पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 18 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला शेपूसाठी पाहायला मिळत आहे. हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 22 ते 25 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 16 ते 18 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. तर हलके मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये वाढलेलाच परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती आज झालेला पाहायला मिळते. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पुन्हा एकदा टोमॅटोसाठी झालेली पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे येते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतो. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतोय. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला वालगावडीसाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडाचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 140 रुपयापर्यंत, तर हलकी माल जे येते 110 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे येते 14 रुपये ते 15 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. तर बेटाची आवक देखील आपल्याला थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा होताना पाहायला मिळते. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी 14 रुपयापर्यंत हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये देखील थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर हे पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे येते 45 ते 50 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलके मालाचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 40, तर हलके मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 50, तर हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावासाठी साधारणतः दर जे ते 110 ते 115 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. आलूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते 20 ते 25 रुपयापर्यंत कवळ्या आल्यासाठी दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये, सुपर क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 30 रुपये ते 35 रुपयाच्या दरम्यान देखील आपल्याला हलक्या मालाच्या दर पाहायला होते.